दुसरीकडे बघितलं आपण तर आमदार निलेश राणे यांनी काल केलेलं ट्विट, वैयक्तिक अजेंडा नको, या दोन्ही आमदारांचं म्हणणं ते ऐकतील असं वाटतंय, जो समोरच सल्ला दिला त्यांना तो?
खरं तर आदरणीय दीपकभाई हे संयमी आणि सुसंस्कृत नेते आहेत, म्हणून ते चार वेळा आमदार झाले आणि म्हणून त्याच मतदारसंघामध्ये त्यांना किती वेळा पराभव पत्करावा लागला हे सुद्धा तुम्ही विचार करा. आणि आदरणीय निलेशजी राणे साहेब हे एकदा खासदार झालेत आणि पुन्हा एकदा आमदारसुद्धा झाले. लोकांमधनं जेव्हा आपण निवडून येतो त्यावेळी लोक जेव्हा विश्वास टाकतात त्याचं कारण ती क्षमता आणि ती पात्रता असावी लागते आणि त्यामुळे त्यांचं ऐकावं की नाही ऐकावं हे त्यांनीच ठरवलं पाहिजे.
तर एक प्रश्न, त्यांनी असं म्हटलंय की यानंतर जर तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांनी असं एक म्हटलं की मी एकनाथ शिंदे आणि फडणवीसांकडे जाऊन, मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आपली बाजू मांडणार आहे, तक्रार करणार आहे. या निमित्ताने तुम्हाला प्रश्न असा आहे की तुम्ही जिल्हा बँकेवर त्यांनी काउंटर अटॅक दुसऱ्यांदा केल्यानंतर तुम्ही त्यांचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे असतील किंवा फडणवीस साहेब यांची तुम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून भेट घेऊन हा प्रश्न मांडणार आहात का?
मला बँकेची बाजू मांडण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या त्या ठिकाणी मी माझी जाऊन बाजू मांडतो, त्याच्यासाठी मला कुठलीही बंधनं नाहीत. महायुतीतले नेते ज्यांना योग्य वाटेल ते त्या ठिकाणी आम्हाला बोलवतील, विचारतील, तिथे आम्ही त्या पद्धतीचं त्यांच्यासाठी माहिती उपलब्ध करून देऊ. परंतु या सगळ्याच्या मागे ते जे काही प्रयत्न करतायत, खरं तर कालच्या पत्रकार परिषदेमध्येच त्यांनी केंद्र शासनापासून, राज्य शासनापासून, नाबार्डपासून, आर बी आयपासून ते पोलीस यंत्रणेपर्यंत सगळ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, उपस्थित केले. हे प्रश्नचिन्ह उपस्थित का करावे लागतात? कारण तुमच्या तक्रारीमध्ये तथ्य नसतं म्हणून. जर इतक्या सगळ्या यंत्रणेमध्ये जर तक्रारीत तथ्य असलं असतं तर निश्चितपणे बँकेच्या विरुद्ध काहीतरी कारवाई झाली असती.